कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची आणखी वाढवण्याचा घाट घातला आहे. त्या दृष्टीनं हालचाली सुरू केल्या आहेत. याबाबत महाराष्ट्र सरकार गंभीर नाही. त्यामुळे नदीकाठावरील गावांमध्ये जनजागृती करून आंदोलन उभे करण्यासाठी गावागावात बैठका घेण्यात येणार आहेत. भिलवडी तालुका पलूस येथे पहिली बैठक घेण्यात येणार आहे. तसा निर्णय महापूर नियंत्रण कृती समितीच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीस प्रभाकर केंगार, सर्जेराव पाटील, सुहास पाटील, संजय कोरे, सुयोग हावळ, अभिषेक दिवाण, सतीश रांजणे, ओंकार दिवाण, आनंदराव कोरे, संजय येडेकर, दिलीप शिंदे, अनंतराव अडित्रे आदी उपस्थित होते. सर्जेराव पाटील म्हणाले की दोन हजार पाच पूर्वी कृष्णा नदीचा महापूर एक ते दोन दिवस राहत होता, पण दोन हजार पाचमध्ये अलमट्टी धरणात पाचशे एकोणीस पूर्णांक साठ मीटर पाणी पातळी गेल्यानंतर अलमट्टीच्या वरच्या बाजूस असलेल्या हिप्परगी बराजची तळपातळी पाचशे अठरा मीटर, राजापूर बंधाऱ्यातील तळपातळी पाचशे अठरा पूर्णांक तीस मीटर, तर या पाठीमागे पंचगंगा नदीत नृसिंहवाडीपर्यंत आणि कृष्णा नदीत म्हैसाळ बंधाऱ्यापर्यंत पाण्याची फूग येते. या फुगीवर पाठीमागून सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून येणाऱ्या नद्यांचा प्रवाह चढून एक क्लिष्ट स्थिती निर्माण होते. त्याचा फुगोटा पंचगंगा नदीत कोल्हापूरपर्यंत, कृष्णा नदीत डिग्रजपर्यंत तर वारणा नदीत शिगावपर्यंत जातो. आता अलमट्टी धरणाची पाणी पातळी पाचशे चोवीस पूर्णांक दोनशे छप्पन्नपर्यंत केल्यास त्याची फूग पंचगंगा नदीत इचलकरंजीपर्यंत, कृष्णा नदीत म्हैसाळ बंधाऱ्यामागे पाच किलोमीटरपर्यंत जाणार आहे. त्यावर पाठीमागून सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील नद्यांचे पाणी चढून गंभीर स्थिती निर्माण होणार आहे. त्याची फूग पंचगंगा नदीत कोल्हापूरच्या मागे वारणा नदीत राष्ट्रीय महामार्गापर्यंत तर कृष्णा नदीत भिलवडीपर्यंत जाईल.